EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी या महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, या उपक्रमामध्ये भाग घेतला होता, अशा विद्यार्थ्यांची ऑनलाईन certificate कशी डाउनलोड करावी याविषयीचा हा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला क्रोम मोबाईलमधून ओपन करून घ्या आणि क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे जो महावाचन उत्सवची जी लिंक आहे ती मी ऑलरेडी कॉपी केलेली आहे, ती तिथे पेस्ट करा, महावाचन उत्सव dot O R G. Okay, अशी पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, ती लिंक ओपन करून घ्यायची आहे. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अशा पद्धतीने ही लिंक ओपन झाल्यानंतर आपल्याला त्या लिंकवरती टच करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला इथं ओपन झालेला दिसेल. तर इथे ऑलरेडी आपण स्कूल युजर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि इथं युजर लॉग इन या टॅबवरती टच करा. इथे आता युजर लॉग इन करताना इथे तुम्हाला दोन पद्धतीने लॉग इन होता येतं. ईमेल I D टाका जो की तुम्ही रजिस्ट्रेशन करताना वापरला होता आणि खाली पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर इथे या डॅशबोर्डवरती तुम्हाला तुमच्या शाळेत सहभाग घेतलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांची नावे इथे येतील. आता या ठिकाणी आपले या शाळेतील सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या इथे तुम्हाला दिसते दिसेल. या डॅशबोर्डवरती तुम्ही स्क्रोल केल्यानंतर खाली रिपोर्ट टॅब आहे आणि या रिपोर्ट आपण ज्या विद्यार्थ्यांचं सबमिशन केलं आहे त्या विद्यार्थ्यांच्या समोर आता इथे पहिला विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, इयत्ता, लँग्वेज आणि त्याने जे काय सबमिशन केलं आहे ते सुद्धा इथून तुम्ही बघू शकता आणि आपण दिलेले मार्क इथे कळतात. आणि इथे शेवटचा ऑप्शन आहे तो जनरेट certificate. जनरेट certificate या टॅबवरती टच केल्यानंतर इथे डाउनलोड certificate असं तुम्हाला दिसेल, यावरती टच करा आणि त्या विद्यार्थ्याचं certificate आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. या प्रकारचं प्रशस्तीपत्र आपल्याला दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.